सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा G R Maharashtra.
उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पक्षांचे पदाधिकारी तसेच सर्व सहकारी मित्र, आपणा सर्वांना कल्पना आहे की पंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्याचा प्रोग्राम लागलेला आहे आणि येत्या दहा तारखेपासून निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख आहे. या पार्श्वभूमीवर पहिले सर्व पक्षांची आमची अशी महाविकास आघाडी, विधानसभेमध्ये जी महाविकास आघाडी झाली होती, लोकसभेमध्ये जी महाविकास आघाडी झाली होती, त्यामध्ये जे तीन प्रमुख घटक पक्ष होते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, यांची युती होती. परंतु नगरपालिकेत स्थानिक विजन काय असेल यासाठी आणि मागील काळात, मागील पंधरा वीस वर्षाच्या काळात जे काही सर्व विकास आपण सगळा पाहिलेलाच आहे, तर त्याला कसा त्यावर सर्व उपाययोजना करून येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही कसं सक्षमपणे काम करणार याचा निर्णय सर्वानुमते घेतलेला आहे. आणि काँग्रेस पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार त्यांच्या पक्षातर्फे देईल त्या उमेदवाराचं सुद्धा त्या उमेदवारासोबत राहून आम्ही सर्व तिन्ही पक्ष मिळून उमेद निवडणूक ही लढवणार आहोत. आणि यानंतर काँग्रेस पक्षात
सन्माननीय पदाधिकारी उमेदवार हा काँग्रेसचा असेल. काँग्रेस पक्षाची बारा तारखेला मुंबई पार्लमेंटरी बोर्डाची बैठक होत आहे. त्या बैठकीमध्ये अध्यक्षपदाच्या उमेदवाराचा निर्णय घेण्यात येईल आणि या शहरामध्ये ज्या तेहतीस जागा आहेत त्या तेहतीस जागांबद्दल तेहतीस जागा ज्या आहेत त्या एकतीस जागांचा.
उमेदवारांचं नाव आहे, अर्ज आहे, ते त्याबद्दल निर्णय बारा तारखेला पार्लमेंटरी बोर्ड.
कोणकोणती नावं?
डॉक्टर नदीम साहेबांचा आणि अनिल शिंदे साहेबांचा.